नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण paneer 65 घरच्या घरी कसं बनवायचं याची recipe बघणार आहोत. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही recipe नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीनं जर बनवली तर अगदी हॉटेलसारखी होते आणि हॉटेलला जायची सुद्धा जरूरत नाही. घरच्या घरी तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी मनसोक्त खाऊ शकता. तर चला recipe ला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा मिरपूड त्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ त्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि त्यामध्ये तीन चमचे दही घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्टसुद्धा घालायची आहे, मी दाखवायची विसरून गेले आहे. त्यानंतर शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याचे क्यूब्स केलेले आहेत, ते सुद्धा आपण त्यामध्ये घालून घेऊन अशा पद्धतीनं पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे पनीरचे क्यूब तळण्यासाठी. तर आता आपण एक एक क्यूब तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर तळायचे आहेत म्हणजे कुरकुरीत होतील. आता मी सर्व तळून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे तेलात तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं ब्राऊन कलरपर्यंत तळून घ्यायचे आहे. बारीक गॅसवर ठेवल्यामुळे कुरकुरीत होतात, त्यामुळे आपण बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं तळून घेऊन एका टिश्यू पेपरमध्ये ते निथळायला ठेवून द्यायचं आहे. पनीरचे क्यूब तेल निथळायला ठेवलेलं आहे. त्याच कढईमध्ये एक दोन चमचे तेल मी ठेवलेलं आहे, बाकी तेल काढून घेतलेलं आहे. आणि त्याच तेलामध्ये एक चमचा जिरे, सात आठ कढीपत्त्याची पानं, एक मिरची आणि एक लाल मिरची अशी घालून हे मिक्स फोडणी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल कढई अशी का दिसते? आता पनीरचे क्यूब मी त्याच कढईमध्ये तळले होते आणि त्याच कढईमध्ये मी ही फोडणी देत आहे, म्हणून तुम्हाला ती कढई तशी दिसत असेल. दोन तीन मिनिट हे परतून घ्यायचं आहे आणि हे बारीक गॅसवरच परतून घ्यायचं आहे, म्हणजे अजून कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. आणि ही जी फोडणी आहे ती पनीरच्या क्यूबला एवढी छान लागते. आणि वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
एका डिशमध्ये paneer 65 काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने गार्निशिंगसाठी तुम्ही कोथिंबीर घालू शकता. पाहुणे आले तर त्यांना ही recipe करून दिली तर अगदी खुश होऊन जातील आणि झटकीपट होणारी recipe आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अशा प्रकारे तयार आहे paneer 65. अगदी हॉटेलसारखी recipe होते. नक्की ट्राय करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा ट्राय करून बघितल्यानंतर कशी वाटली सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.